नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सावनेर बाजार समिती, पांढरकवडा, अकोला बोरगाव मंजू, उमरेड या बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे के एच फोर मध्यम स्टेपल. बघा पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. महाराष्ट्रामध्ये सध्या टॉपचे कापूस बाजारभाव देत आहे अकोला बोरगाव मंजू बाजार समिती. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.